लाडक्या सरपंचानं जे सांगितलं, कामं किती झाली, काय झालं 2-2.5 वर्षामध्ये, 2019 ते 2024, 5 वर्षाचा कालखंड आपला पूर्ण झाला. आणि तुम्ही बघितलं असेल की 2019ला सुद्धा आपण यवतमाळचे आमदार असताना 2016पासून आपल्या घोगरे सरांच्या माध्यमातून आपण बाळासाहेब ठाकरे शिवजल क्रांतीच्या माध्यमातून संपूर्ण भूमपरांडा वाशीमध्ये 700 किलोमीटरचे कामं आपल्या कारखान्याच्या माध्यमातून केले. आणि ती कामं ज्या पद्धतीनं झाली, आजही त्याचा फायदा आपल्या सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्याला होतो आहे. कारण पहिला अवकाळी असो, जे काय असेल, पडलेला थेंब हा वड्यातनं आपला बाहेर जात नाही, त्या त्या ठिकाणी थांबतो. ते थांबल्यामुळं आपल्या शेजारचे विहिरी, आपले बोर चांगल्या पद्धतीनं चालतात. अजूनही घोगरे सर पाहणी करतात, त्या ठिकाणी कुठं गाळ थांबलाय का, कुठं काय झालंय, त्याची पाहणी, त्याची चौकशी पूर्ण चालू आहे. आता हा पावसाळा आपला जसा संपेल, ज्या ठिकाणी गाळ साचलेला आहे किंवा ज्या ठिकाणी पाणी पुन्हा ओव्हरफ्लो होतं, त्या ठिकाणी पुन्हा आपापलं काम उकरायचं, नदी नाले व्यवस्थित करून, सरळ करून, रुंदीकरण करून. पहिला मुद्दा आपला आहे तो पाण्याचा मुद्दा आहे, बरोबर आहे का नाही? हे रस्ते होतील, RO बसल, जलजीवन मशीनचं काम होईल, तालमी होतील. पण त्या तालमीमध्ये घाम गाळायचा जर म्हटलं तर त्याला पाणी लागेल ना अगोदर. पैलवान तयार करायचे म्हणजे काय 10% 20% कर्ज काढून पैलवान तयार करायचा का? त्या शेतकऱ्याची आपली कुवत असली पाहिजे, आपली शक्ती असली पाहिजे, आपली ताकद राहिली, आपल्या मनगटावरती आपलं पोरगं तिथं फडामध्ये उतरलं पाहिजे, बरोबर आहे का नाही? हे कधी होईल जर पाणी आलं तर? आपण 2019ला काय सांगितलं होतं की आम्ही गुडघाभर चिखलातनं चालू, रस्ता नसला तरी आम्हाला चाललं, आमच्या गाड्या नाही चालल्या तरी आम्ही ट्रॅक्टर घेऊन ट्रॅक्टरमधनं जाऊ, आमचं काय पेशंट बिशंट असेल तर घेऊन, पण आम्हाला आमचं पाणी पाहिजे हक्काचं. तुमच्या पूर्वीच्या आमदारानं पत्र देऊन टाकलं बबनरावला आणि तो बोगदा गेला खाली, आलं लक्षात? आणि डायरेक्ट सीनेतनं पाणी चंद्रभागेला, चंद्रभागेतनं कर्नाटकमध्ये, पुन्हा तिथं 30 वर्ष आपण मागं पडलो. 2019ला मंत्री असतो आपण, दुर्दैव तुमचं आमचं, तर 2022पर्यंत 3च वर्षामध्ये पाणी ते पडलं असतं आपल्या ह्याच्यामध्ये. म्हणजे अगदी 30-40 वर्षाच्या पासूनच्या आमदाराची कामाची पद्धत बघितली असेल. मी कधी खोटं आश्वासन देत नाही, खोटं कधी बोलत नाही, आणि एखाद्याची समजूत काढायची म्हणून त्याच्या कोपराला गुळ कधी लावत नाही. माझ्याकडे कोणी का काय काम आहे, हे काम आहे, होतंय का, चल आण कोण अधिकारी, चल हे काम करायचं, होतंय हे आत्ताच्या आता कर, होत नाही काय अडचण आहे ते सांग, थोडी अडचण आहे मग ती बसतंय का बसव, आणि होत नसेल तर ती होत नाही, कामाचा नाद सोडा, आपण दुसरं काहीतरी करू. झटमगणी पटशाटी.
बाप दाखवा नाही तर श्राद्ध घाल, ह्या पद्धतीचं काम आहे. आणि त्याचा प्रत्यंतर राहुलला याला आला, आपल्या सरपंचाला आला, अख्ख्या मंत्रिमंडळात तो निर्णय आहे की ज्या पद्धतीनं आपण मंत्रिमंडळामध्ये एखादा प्रस्ताव आला, आज 29 मंत्री आहे, एकाची हिंमत नाही की आपण आणलेल्या प्रस्तावाला विरोध करायचा. कारण त्या पद्धतीचं खमक्या नेतृत्व बी लागतं, त्या पद्धतीचं नॉलेज बी लागतं, त्या पद्धतीचं व्हिजन बी लागतं आणि त्या पद्धतीचं चारित्र्य बी लागतं. ह्या सगळ्याच गोष्टी लागतात. आणि त्याच्यामुळं कुठलीही गोष्ट आज महाराष्ट्राच्या नकाशावरती आपल्या विकासाला आडवं करायची कुणाची अवकात नाही, कुणी करू शकत नाही, हे लक्षात घ्या. आणि जसं सत्तांतर झालं तसं जवळपास 11 ते 15 हजार कोटीच्या दरम्यानचा निधी, कारण काही लोक 11,000 सांगतात तो त्या प्रोजेक्ट पुरता आहे, पण खाली जवळपास 1,500 ते 2,000 निधी. पाणी वितरितचे कामं सुरू झालीत ना, पाईपलाईन टाकायच्या, आता साकतमध्ये असेल, चांदणीमध्ये असेल, खासापुरी असेल, इकडून पाणी आपलं परांडा असेल, भूम, वाशी, पुन्हा कळंब, धाराशिव या ठिकाणी पाणी आपल्या कोळगावमधनं वितरित होणार आहे. त्याची कामं सुरू झाली, वरचंही काम सुरू झाले. जवळपास 16,500 ते 17,000 कोटीचा निधी आपल्याकडे वर्ग झाला आणि आज ते काम 90 ते 95% पूर्ण झालेलं आहे. बघून घ्या, माझा अंदाज आहे एप्रिल मेमध्ये पाडव्याच्या दरम्यान आपलं पाणी आपल्या कोळगावमध्ये आलं पाहिजे, नाही आणणारच आपण ते देणार, बरोबर आहे. जसं आपल्याकडे पाणी येईल, आपल्या धरणामध्ये आपल्या हक्काचं 7 TMC पाणी बनेल. पहिला थेंब आपल्या धरणात पडणार आहे, आपल्या क्षेत्रात पडणार आहे. जोपर्यंत माझ्या हितला काकरीना काकरी बागायत होत नाही तोपर्यंत एक थेंब मी दुसऱ्या तालुक्यात किंवा दुसऱ्या जिल्ह्यात जाऊ देणार नाही. फक्त पाणी. त्याच्यामुळं आपलं जे जीवन आहे हे पाणी, आणि जोपर्यंत मी आहे तोपर्यंत कुठलाचाही बाप ह्या महाराष्ट्र शासनामध्ये आपल्याला अडवू शकणार नाही आपलं पाणी आणण्याला. आपल्या गावाला निधी किती मिळाला आणि ह्या कालच्या 2.5 वर्षात मिळालेला निधी काढा, 19.5 कोटी कामं चालू आहेत. जो कुठला रस्ता आता राहिला आहे कंडारी ते पाचपिंपळा कारला, तो बी आहे, तो बी आहे न. हे बघा, जिथं नंबर नाही किंवा शासन करू शकत नाही, मी मगाशी सांगले जिथं कमी तिथं आम्ही इमिजिएट धनु त्याला पटकन मुरमाच्या गाड्या चालू करा, मागं रोलर चालू करा, इमिजिएट कामाचं करून घ्या, त्याला PWDला सांगून नंबर टाकून घ्या, पुढच्या ह्याच्यामध्ये ते डांबरीकरण होईल. दुसरा जो मुद्दा आहे अजून मोठा रस्ता जे अजून मला वाटतं राहुललाही माहीत नसेल, पालखी मार्ग पैठण ते पंढरपूर, राष्ट्रीय महामार्ग 57, निगम, दांडेगाव, उंडेगाव, खंडेश्वरवाडी, अनाळा, कंडारी, पाचपिंपळा, परांडी, मुंगशी हा ह्याच्यातनं जाणारा रस्ता आहे. त्याचं टेंडरसुद्धा पब्लिश झाले 237 कोटीचं. तुमच्या गावाच्या जवळपासूनच जातो तो रस्ता, गावातनच जातो. 237 कोटीचा रस्ता म्हणजे तुम्ही हायवेला जोडला जाताय, हे बी काम झालेलं आहे. जे जे शेतकरी ह्या रस्त्याच्या कडेला येतात, माझी नम्र विनंती आहे, रस्त्यात 2 गुंठे जात असेल, 5 गुंठे जात असेल, एकरभर जात असेल, अडवू नका, रस्ता जाऊ द्या.
नुसतं शेतीवर अवलंबून राहायचं नाही. आपल्या शेजारनं रस्ता मोठा गेला की त्या ठिकाणी काहीतरी उद्योगधंद्याचं, नाहीतर लगेच पुन्हा दोन चार कोणीतरी येतात धिकली धिकली, मग मालक ते तेवढं ते 10 गुंठे देता का जरा मला तिथं काहीतरी करायचं, भाडं देतो किंवा मग तुम्हाला विकत द्या. अजिबात एक इंच सुद्धा रस्त्याच्या कडेची जमीन कुणालाही विकायची नाही. त्या ठिकाणी आपण धंदे उभा करू, आपली पोरं जगायला गेलेली त्या ठिकाणी माघारी आणू, लागलेलं भांडवल आपण भैरवनाथच्या माध्यमातून उभा करू आणि आपल्या पोराला धंदा टाकून देऊ, पण बाहेर पाठवायचं नाही, एक गुंठा जमीन त्या ठिकाणी विकायची नाही. आमदारचा जो काही व्यासंग पाहिजे, आमदारला जो नाद पाहिजे तो विकासाचा असला पाहिजे. अगदी 1 लाखापासून निधी ते 100 कोटीपर्यंतचा निधी इथपर्यंत त्याला तिथं स्वतःला झोकून दिलं पाहिजे आणि गावकऱ्याच्या जीवनामध्ये अगदी विकासाचा गारवा कसा आणायचा हे ठरलं पाहिजे. आज 19.5 कोटी रुपयाचा निधी आपल्या गावाला आलेला आहे. आज आपले सरपंच असतील, तुमचे सगळे सदस्य असतील, चेअरमन असतील, ताटमानेनं त्यांनी तिथं बघितलं पाहिजे, कामाची क्वालिटी चेक केली पाहिजे. कारण कुठलाही एक मिस्टर 10% आणि मिस्टर 20% हा विषय या ठिकाणी नाही. एवढ्यावरच थांबायचं नाही. आज आपण बघितलं असेल मागच्या 15 दिवसामध्ये भूम परांडवासीला आपण मोठमोठ्या 3 MIDC मंजूर करून घेतल्या. MIDC मंजूर झालेल्या आहेत, त्या ठिकाणी उद्योग आणायचे आहेत. त्या ठिकाणी उद्योग आल्यानंतर परत तुमची गरज त्या ठिकाणी बसणार आहे. विकास फक्त शेती आली आणि शेती पिकली की विकास झाला असं नाही आहे. तर त्यासाठी जोडधंदे असणं, नोकऱ्या तयार करणं, आपल्या लेकीबाळी. आता बघा ह्या पोरीचं उदाहरण, लग्न झालं ही चिकाटी, ज्याला एक स्वप्न साकार करणे ज्याला म्हणतो की आपल्याकडं शाळेत बी शिकलोय आपण, वाळूचे कण रगडिता तेलही गळे. वाळूचे कण रगडायचं म्हणजे काय करायचं? कष्ट, मेहनत. पहिलं अपयश आलं, दुसरं आला, तिसरं आला असेल, त्यानं गळून जायचं किंवा असं लडबडून जायचं किंवा हपकून जायचं हे करायचं नाही. काम मिळत नाही, देत नाही तर घेतल्याशिवाय राहत नाही, ही जी भाषा असते ती भाषा तिनं करून दाखवली आणि यश खेचून आणलं. अशा पद्धतीनं हे फक्त एक क्षेत्र झालं नोकरीच्या बाबतीत, असे शेकडो क्षेत्र आहेत. त्या ठिकाणी आपल्या गावातल्या चिल्याबाळ्यापासून आपल्या आजोबा आजीपर्यंत कुणीही मागं राहता कामा नये. गावच्या विकासाच्या बाबतीत मात्र एक मूठ असली पाहिजे. मग पक्षीय मतभेद सगळ्यांनी विसरून जायला पाहिजे. विकास पाहिला त्याच्यानंतर पक्ष, जो गावासाठी चांगला तो आपला पक्ष, ह्या पद्धतीचं धोरण असलं पाहिजे. आणि तुम्ही बघितलं असेल न भूतो न भविष्यात अशा विविध योजना आपण आरोग्यमंत्री झाल्यापासून ह्या महाराष्ट्रामध्ये राबवल्या असतील. आषाढीला, कार्तिकीला, मासीला, मागेवारीला सगळेजण तिकडे चक्रा मारतात. त्या ठिकाणी गेल्या 2 दिवसामध्येच मुख्यमंत्र्यापुढे विषय काढला आम्ही. मी त्या ठिकाणी 1000 खाटाचं हॉस्पिटल आपलं पंढरपूरला मंजूर करून घेतलं. 2च दिवस झाले.
मागच्या 2023च्या दरम्यान आषाढीला आपण जवळपास 11.5 लाख वारकऱ्याच्या तपासणी आणि उपचार केले. त्यांच्यावरती पुन्हा त्यांच्या गावात गेल्यानंतर शस्त्रक्रिया आणि मोफत उपचार केले. आणि ह्या आषाढीला आपण 15,12,744 वारकऱ्यावरती तपासणी केले, उपचार केले. वाळवंटामध्ये 154 वारकऱ्यांना अटॅक आला होता, त्याच्यातनं आपण त्यांना वाचवलं. आणि थ्रू आउट सगळ्या ह्याच्यातनं की हे वारकरी उपचार जर मिळाले नसते अर्ध्या तासात तर ते गेले असते, असे 1561 वारकऱ्याचे जीव आपण ह्या वेळेस आपल्या ह्या वारीच्या दरम्यान वाचवले. शासनानं अनेक निर्णय घेतलेले आहेत. आज मुलींचं शिक्षण सगळ्या फिया शासन भरणार आहे मोफत, फुकट. मग इंजिनिअरिंगपासून तुमचं मेडिकलपर्यंत 15 लाख फी असो, 20 लाख फी असो, ते शासन भरणार आहे 100% फी. कुठल्या शासनानं आतापर्यंत केलं? 1 रुपयामध्ये तुमचा पीक विमाचं केलेलं आहे. लाडकी बहीण योजना, आज घरामध्ये 2 महिला म्हटलं तर 1,500-1,500 रुपये म्हटलं तर 3,000 रुपये मिळणार आहेत. रेशन फुकट केलेलं आहे, म्हणजे किराणा 3,000 रुपयेमध्ये भागतो, रेशन फुकट मिळतंय. अख्खा संसार शासनावरती चालतोय, काळजी करायचं कारण नाही. पण आपल्या गावचा विकास, आपल्या गल्ली गल्लीतला विकास, पाण्याची सोय असेल, विजेची सोय असेल, रस्त्याची सोय असेल, शिक्षणाची सोय असेल, हे करणं आपल्याला गरजेचं आहे. आपण बघितलं असेल आपल्या छोट्या छोट्या शाळा, त्या ठिकाणी ह्या शाळा पुणे मुंबईतल्या सारख्या स्मार्ट क्लासेस व्हायला पाहिजे म्हणून गेले आपण 2-3 वर्ष अभियान राबवतोय. आतापर्यंत जवळपास 225 स्मार्ट बोर्ड आपण त्या शाळेला दिले आहेत, प्रत्येक शाळेला. आणि त्या ठिकाणी पुण्यातल्या आपल्या संस्थेची टीम पाठवून त्या शिक्षकांना आपण ट्रेनिंग बी देतोय, हे मुलांना कसं शिकवायचं ते बघितलं असेल तुम्ही. प्रत्येक गावामध्ये बसलेले आहेत, 1.25 लाखाचा बोर्ड आहे. त्या ठिकाणी सर्व विज्ञान, सर्व पद्धतीचे जे काही विषय आहेत ते एका बोर्डवरती त्या शिक्षकाला शिकवता येतात. आणि तुम्ही बघितलं असेल गेले 3 वर्ष DPDC मधनं निधी माझ्यावरती चिखलफेक झाली, सगळ्या विविध पक्षाच्या किंवा दुसऱ्या आमदारांनी शिवीगाळ केली की हे सगळा निधी भूमपरांड्याला चालला. अरे पण 35 वर्ष माझ्या भूमपरांड्याचा निधी तुम्ही सगळ्यांनी लाटला, इकडं काहीच येऊ दिलं नाही. आता मी आणलं म्हणून तुमचं दुखलं कुठं? मी बॅकलॉग भरून काढतोय. गेल्या 35 वर्ष आम्ही मुद्दलच घेतोय, व्याज तरी घेतच नाही. 35-40 वर्ष माझ्या लोकांना मिळणारा निधी तुम्ही दिला नाही. आमदारामध्ये धमक नव्हती, कोणी मागत नव्हतं, तुम्हाला कोणी बोलत नव्हतं, आणि आता तुम्ही खेचून आणलं म्हणलं तुमचं दुखायचं काय कारण आहे? आम्ही मुद्दलच घेतोय, व्याज कुठे घेतले अजून? आता पुढच्या 24 ते 29 मध्ये ज्यावेळेस मंत्री होईल त्यावेळेस ती व्याज सुद्धा वसूल करून आणणार आहे निधी, ती सोडणार नाही. विकास करणाऱ्याच्या पाठीमागं राहा, एवढंच माझं कळकळीचं आव्हान आहे. येत्या 2 महिन्यामध्ये 3 महिन्यामध्ये आचारसंहिता लागेल, इलेक्शन होतील, त्यासाठी आपल्याला आपलं खमक्या नेतृत्व महाराष्ट्रामध्ये पाठवायला पाहिजे. आणि आज भूमपरांडा वाशीची ओळख फक्त धाराशिव जिल्ह्यापुरती नाही, ही ओळख आज संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे, संपूर्ण भारतामध्ये एक पाणीवाला आमदार आणि काम करणारा आमदार आणि काम करणारा मंत्री अशा पद्धतीची झालेली आहे. हे जे खातर जमा करून घ्या आणि विकासाच्या बाबतीत ज्या ज्या ठिकाणी शासन म्हणून असेल त्या त्या ठिकाणी मी सह्याद्रीसारखा तुमच्या पाठीशी असेल आणि ज्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून काम होत नसेल त्या ठिकाणी भैरवनाथ उद्योग समूहाच्या माध्यमातून कुठलंही काम मागं पडणार नाही ह्याचं वचन देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.